देवठाण येथील खंडोबा यात्रा उत्साहात साजरी. 12 फेब्रुवारी 2025 माही पौर्णिमा या दिवशी अकोले तालुक्यातील देवठाण गावात खंडोबा यात्रा संपन्न झाली. जय मल्हार तरुण मित्र मंडळ व देवठाण ग्रामस्थ यांच्या सहभागाने गावातील खंडोबा देवाचे जागरण गोंधळ व काठीची मिरवणूक काढून पूजा अर्चना करण्यात आली. संपूर्ण गावातून भंडारा उधळत काठ्यांची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने मिरवणुकीत सहभाग घेतला. जय मल्हार तरुण मित्र मंडळाने अतिशय परिश्रम घेऊन यात्रा संपन्न केली. यावेळी भागवत सहाणे, हरी जोरवर, सदा जोरवर, पांडुरंग मेंगाळ, प्रभाकर वराडे, मधु जोरवर, सागर कराड, रामदास बोडके, सुरेश ताजनपुरे आदींनी मोलाचे सहकार्य केले.
पुण्याच्या शेजारी देव मल्हारी बसला घोड्यावरी, जसा चंद्र मनात चमकला आणि भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला भंडाऱ्यात.
ब्युरो रिपोर्ट, TV न्यूजसाठी सुनील काकड, देवठाण.